स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मूलेश्वराची स्वामी अवतार भुवरी, धन्य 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 स्वामी अवतार धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार. वारुळातुनी अजाण भक्ता ज्ञान पेरुनी केला बेडा पार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार. बाहू कटी घेतला सुगंध स्वरचित केशरी फाळा, दिगंबर कधी कौपिन भारी, दिगंबर कधी कौपिन भारी, कंठी तुळसी हार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार भुवरी, धन्य स्वामी अवतार. उग्र तेज ते भेदक डोळे, उग्र तेज ते भेदक डोळे. स्वामी सदांचे घेता दर्शन, गुरुरायांचे घेता दर्शन क्षणात येते मोहरून मन. गुरुरायांचे घेता दर्शन क्षणात येते मोहरून मन. गुरुचरणांना करिता वंदन, गुरुचरणांना करिता वंदन, कृपा करीती यतिराज. गुरुचरणांना करिता वंदन, कृपा करीती यतिराज. दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज. गुरुरायांचा अगाध महिमा, गुरुरायांचा अगाध महिमा, वेदही थकले गाता गाता. गुरुरायांचा अगाध महिमा, वेदही थकले गाता गाता. अगणित भक्ता उद्धरिती गुरु शंकर योगीराज. अगणित भक्ता उद्धरिती गुरु शंकर योगीराज. दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज. पुरविती निजदासांचे काज, पुरविती निजदासांचे काज. दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज. गुरुरायांचे तेज आगळे, गुरुरायांचे तेज आगळे, रुद्राक्षांनी नटले यतिवर. गुरुरायांचे तेज आगळे, रुद्राक्षांनी नटले यतिवर.
त्रयमूर्ती साक्षात गुरु शंकर, त्रयमूर्ती साक्षात दत्त शंकर, लोचनी तेज अपार. त्रयमूर्ती साक्षात स्वामी शंकर, लोचनी तेज अपार. दयाघन शंकर गुरु महाराज, दयाघन शंकर गुरु महाराज, पुरविती निज दासांचे काज, पुरविती निज दासांचे काज. दयाघन शंकर गुरु महाराज. मुखे गर्जना शिवमंत्राची, अद्भुत घटित येला बाबांची. मुखे गर्जना शिवमंत्राची, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मुखी गर्जना बाबांची, त्रिभुवनी संचारी स्वामी शंकर, त्रिभुवनी संचारी गुरु शंकर, स्वामी शंकर यतिवर दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज. पूरवी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय शंकर. आज श्री सद्गुरू शंकर महाराज योगीराज श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या समाधी दिनानिमित्त आज शिरुर शहरामध्ये मुंबई बाजार हनुमान मंदिर या ठिकाणी सतरावा समाधी दिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आज विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी पुण्यातील स्वर समर्थ अभंग भजनी मंडळ या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम आयोजन या ठिकाणी होत आहे. तसेच सकाळी आठ वाजता श्रींचा महाप्रसाद आणि आरती या ठिकाणी होणार आहे. तसेच सर्व शिरूरकर भाविकांनी महाप्रसादाचा व आरतीचा लाभ घ्यावा. शंकर महाराज भक्त परिवाराच्या वतीनं आज मी या ठिकाणी सर्वांना मनापासनं आवाहन करतो व मनापासनं या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
आपलं नाव?
निलेश नवले या ठिकाणी मी कार्यक्रमाचा एक सेवक म्हणून सेवक म्हणून
बऱ्याच वर्षापासून तुम्ही या ह्याच्यामध्ये कार्यरत आहात, या मंडळामध्ये आपण बऱ्याच वर्षापासून.
हो, आम्ही आम्ही या ठिकाणी सतरा वर्ष आज या ठिकाणी सतरा वर्ष या कार्यक्रमाचं आज होत आहे. आम्ही गेले सोळा वर्ष शिरूर शहरामध्ये मुंबई बाजार हनुमान मंदिरात या ठिकाणी कार्यक्रम संप घेत आहोत. आमचे सर्वच शिरूर भक्त मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.